सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधल्या क्रोम या ब्राउझरवर जायचं आहे आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे ती इथे पेस्ट करून त्याच्यामध्ये एंटर करायचं आहे. त्याच्यामध्ये एंटर केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची होम स्क्रीन येईल. त्यामध्ये आता तुम्ही बघू शकता, जसं की समोर दिलेलं आहे, इथे आपलं स्टेट दिलेलं आहे, डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा दिलेला आहे, तो निवडायचा आहे आपल्याला. इथे पंप कॅपॅसिटी, पंपाची कॅपॅसिटी आपण जे फॉर्म भरताना त्याच्यामध्ये टाकली होती ती किती आहे ते बघायचं आहे. आणि समोर इयर ऑफ इन्स्टॉलेशन, तिथे आपल्याला वर्ष निवडायचं आहे. तर चला आपण बघूया. सर्वप्रथम आता बघा, मी महाराष्ट्रामधला आहे म्हणून मी आता महाराष्ट्र जिल्हा निवडत आहे. त्याच्यामध्ये बघा तुम्ही महाराष्ट्र मेडा हे तुम्हाला इथे दिसत असेल. महाराष्ट्र मेडा म्हणून एक हे आहे, ऑप्शन आहे, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो तुमचा जो डिस्ट्रिक्ट असेल तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पंप कॅपॅसिटी इथे दिलेली आहे. ज्या फॉर्ममध्ये आपण वन एच पी असेल, टू एच पी असेल, अशी दहा एच पीपर्यंत आहे, जी आपण निवडली असेल ती निवडायची आहे. आता मी इथे थ्री एच पी निवडणार आहे. त्यानंतर इयर ऑफ इन्स्टॉलेशन याच्यामध्ये आपल्याला दोन हजार चोवीसच ठेवायचं आहे, कारण हा फॉर्म आपण दोन हजार चोवीसमध्ये भरला होता. त्यानंतर आपल्याला समोर दिलेल्या गो या ऑप्शनवर इथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला नेमकंच आता समोरचं पेज ओपन होऊन जाईल. त्यामध्ये गेल्यानंतर आपण बघू शकता की इथे सर्व प्रकारचं लिस्ट ए आलेली आहे. आता मी निवडलं होतं महाराष्ट्र बुलढाणा डिस्ट्रिक्ट आणि थ्री एच पी दोन हजार चोवीस. तर इथे पूर्ण बुलढाणा जिल्ह्याची ही यादी तुमच्या डोळ्यासमोर आता सर्व प्रकारे तुम्हाला दिसत आहे. इथे तुम्ही चेक करू शकता. खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पेजेस दिलेले आहेत. आता एकशे अठ्ठेचाळीस पेजेस आहेत. यामध्ये तुमचं नाव आता तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हे सर्व इथे आता तुम्हाला समोरच दोन मिनिटामध्ये यादी दिसेल. आणि ही यादी जर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये घ्यायची असेल तर इथे तुम्हाला एक ऑप्शन दिलेला आहे पी डी एफ. ही फाईल पी डी एफमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही लिस्ट जाहीर झालेली आहे आणि यामध्ये तुम्ही आता सर्व प्रकारची माहिती घेऊ शकता. तर तुमचं नाव आलं की नाही हे आपल्याला कमेंट करून सांगाच नक्की. आणि आता बघा, ही पी डी एफ इथे मी तुम्हाला डाउनलोड करून दाखवत आहे.
पी डी एफवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोरच ऑप्शन येईल डाउनलोड. आता मी आधीच केली होती मला, त्याच्यामुळे डाउनलोड अगेन म्हणून हे ऑप्शन आलेलं आहे. आता मी ही पी डी एफमध्ये ओपन करणार आहे मित्रांनो. तर सर्वप्रथम लक्ष द्या, ही फाईल डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला चेक करायला सोपं जाईल. तर मित्रांनो, आपण बघू शकता अशा प्रकारे पी डी एफमध्ये ही फाईल डाउनलोड झालेली आहे. इथून तुम्ही सर्व काहीतरी तुमचं नाव, तुमच्या वडिलाचं नाव, हे सर्व काही डिस्ट्रिक्ट आणि याच्यामध्ये गावाचं नाव पण दिलेलं आहे. तुम्ही ज्या गावामध्ये राहता किंवा तालुक्यामध्ये राहता यानुसार तुम्हाला सापडायला सोपं जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची पी डी एफ आहे आणि अशा प्रकारची ही प्रोसेस आहे. दोन मिनटंच लागेल. तुमचं नाव आलं असेल तर चेक करा आणि मला कळवा. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हे सर्वांपर्यंत पोहोचू द्या, याचा फायदा सर्वांनाच होईल. तर चला मित्रांनो, आजच्या या दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ.